तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खेकडे पकडायचा प्लॅन करणार आहोत. तर ट्रॅप बनवायचे आहेत आपल्याला प्लास्टिक कॅनचे. तर इकडे बघते आपला ट्रॅप रेडी झाला आहे. हे बघा इकडे बाटली लावली आहे कापून. हा बघा, हा बरणीचा पहिलाच ट्रॅप आहे काय आपला नवीनवाला. हे बघा पाणी, ट्रॅप सगळे आहेत जागेवर की वाहून गेले काय माहित नाही, रापून रापून काढूक लागती. होय, ह्या दगडात येणारच. गंप्या आहे की नाही? हो तर चांगली साईज आहे म्हणता मग बरोबर.
चार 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 तर बरोबर अंदाज लावले नो. चार जायचा.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, साधारण 10 वाजले सकाळचे आणि आपल्याकडे आज भन्नाट प्लॅन आहे. तर काल आपण सड्यावरती खेकडे पकडायला गेलो घरून, पण घरून वगैरे खेकडे असे जास्त भेटत नाही आणि मेहनत पण जाम लागते. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खेकडे पकडायचा प्लॅन करणार आहोत. तर ट्रॅप बनवायचे आहेत आपल्याला प्लास्टिक कॅनचे. आता ना आपल्याकडे कोकणात किंवा दुसरीकडे पण कॅन खूप वापरतात लोक. प्लास्टिक कॅनला बाटली फक्त कापून लावतात आणि ट्रॅप लावायचा व्हाळात की खेकडे मस्तपैकी भरतात. एकदम सोपी पद्धत, जास्त मेहनत नाही. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ट्रॅपमध्ये. आधी ट्रॅप तर रेडी करायला पाहिजे. तर इकडे बघताय मस्तपैकी फुलं फुललीत. ही बघा, ही लिली आहे लालवाली, ही व्हाईटवाली लिली आहे. बघा एकदम मस्तपैकी फुलं आहेत.
लय लपता मग
हा गुलाब पण एक आहे. ह्या मंडईने सुरुवात पण केली ट्रॅप बनवू. हे बघा एवढी कॅन आहेत. किती आहेत भवेश? 1 2 3 4 5 6 7 8, 8 कॅन आहेत. सेम एकदम साईज आहे. 5 लिटरचं कॅन आहे जेमिनीचं. ह्याला फक्त इकडे बाटली कापून लावायची आहे आणि ते थोडी जागा करायची आहे खेकडा बाहेर काढायला, बस. आणि बाटल्या पण घेऊन आलोत. हे बघा ह्या बाटल्या आणल्यात, पण बाटली ना कडकवाली पाहिजे. बघा असलीवाली बाटली पाहिजे, पण एवढ्या बाटल्या आम्हाला सापडल्या नाही. कडकवाली, पाण्याची बाटली नरम असते, पण पाण्याच्या बाटल्या भेटल्या जास्त. ओके, तर त्या लावूया पटापट. चला हे मार्किंग करा लवकर.
मार्किंग कर थांब.
त्याला मारूया.
8 ट्रॅप लावायचे आहेत आज, नाही 10 लावायचे आहेत. भावेशकडे 2 आहेत. आणि ही बघा ही मंडई कोण नाही कोण विचारत असतात बेलाचे किटन काय करतात. हा बघा हा एक पंटर आहे. हनी आहे भाऊ, हनी भाऊ क्या रे,
काहीतरी पेन्सिल पेन्सिल घेऊन ये.
आराम करतोय तो. इकडे बेला आहे आणि अजून लिवी कुठेतरी होती, तेच
तिकडे ठेवू नको, इकडे ठेवली राहतो इकडनं जाय तिकडे ह्या कोपऱ्यात मग तीच लाल
एकाच साईडला मार.
कुठेतरी आत गेली असेल.
घे, कोणाकडे घे.
ही बघा एक ये लिवी है
दिसणारच नाही.
कसलं पण चालत नाही, फक्त लाल घेऊ नको, पिवळं पण घेऊ नको.
ये ए
बाकी ते लिवता काय बघा, ते लिवता काय बघ, उगीच ते घेऊ नको आता. ह्याच्यावर बघ, ह्याच्यावर
हा बघा स्मॉल टायगर. काय रे चावतो.
जास्त चालता फरक ह्यो मारून टाकू चल.
तरी बघा मार्किंग केली आहे. ही बाटली आहे कापली बघा पाण्याची. रे बघा हे असं गोल कापायचं काम चालू आहे.
इकडे 2 होल मारलेत मी, 2. हे बघा, हे कापायचं आहे, हे कापला नाही नाही.
ही कसा लावला की
हे बघा, इथे बाटली कापून लावायची आहे. ही बघा, भावेशने कापून ठेवली बाटली, ही बघा, ही लावायची आहे. ती नंतर लावूया, आता सगळं रेडी करतो, नंतर दाखवतो. सर्व कॅना कापलीत, हे बघा असे, आणि इथे कापलं, हे बघा असं. तर ह्याच्यातून खेकडा काढायला जागा करायची, इथे तार बांधायला पाहिजे होल मारून. हे बघा, यात असं कटिंग मारायचं थोडंसं, म्हणजे खेकडा आत जातो तिकडून.
त्या कधी चांगला कापता.
कडकवाली आहे.
तीच बाटलीसाठी मगाशी कापताना पण बघितलं, एकशे पण कापत नव्हती.
गेला गेला <laughs> गेला खेकडा आत.
हाय हाय.
तर इकडे बघते आपला ट्रॅप रेडी झाला आहे. हे बघा, इकडे बाटली लावली आहे कापून, ही जरा मोठी बाटली भेटली. हे बघा, हे इथे तार बांधायची आपल्याला, इथून खेकडा काढायला होईल आणि चारा लावायला आतमध्ये. 1 2. तू येणार आहे की कुर्ले पकडू संध्याकाळी व्हाळात?
येत नाही
येणार ना? हा, वाकून बघा आधी कुर्ले राहत काय. तर हे बघा, 1 2 3 4 5 6, हे 6 आणि हे 2, 8 ट्रॅप झाले. भावेशकडे 2 आहेत, म्हणजे 10 ट्रॅप संध्याकाळी लावायचेत आपल्याला. चला मित्रांनो, सगळे ट्रॅप रेडी केलेत आणि त्याच्यात पाईपचे पण ट्रॅप घेतलेत भावेशने. तर कोंबडीची आतडी आणली चारा म्हणून, पण जास्त नाही. आणि ट्रॅप आहे त्याच्यात 12, आपण 8 बनवले. भावेशकडे 2 कॅन होते आणि प्लस ते 4 घेतलेत, म्हणजे मरणाचे ट्रॅप लावू लागणार होता आज. आणि आत्ता पाऊस असा धरला होता ना, साधारण साधारण पडला पण बराच. मी बोललो प्लॅन कॅन्सल आहे वाटतं, पावसाळा आहे सध्या, व्हाळाला पाणी किती आहे माहीत नाही.
पाणी नाही ना, कारण हात दिसता थोडा
होय, तर ट्रॅप लावायला चाललोय भावेश, मी आणि गंप्या जरा येतोय. हा बघा पोता केवढा आहे, सगळे ट्रॅपच होते त्याच्यात,
हाताला तरी पोता
कंबरभर छाताडभर पोताच होता आहे. तर इकडे खालती चाललोय, हे बघा धुकं दिसतंय वरती वरती आलेलं, तिकडे व्हाळ आहे. तर एकदम लांबच्या व्हाळात जाऊन लावणार, जंगलातल्या व्हाळात. कसे कुर्ले भेटो गवे काय भावेश, मोठी मोठी साईज. तर बरंच खाली जायला लागेल.
काय काजवत तोडला आणि तोटा सुटणार.
काय ला वाटेत तोडला
आता म्हणजे कसा इथून उडी मारून मारा असं विचार कोणते तरी
वाटत नाही राहिली.
खाली नाही बरोबर
गंप्या आमका खाली उतरोचा, खाली जाऊचा नाही रापकन. गंप्या मेल्याक जाव कोय तिकडे खाली.
पाणी चांगला
पोता कैसा लेके जाएगा मैं,
जमता रे जरा थांब कसं थांबायचे
पोता घेऊन यायचा मका. मित्रांनो इकडे खाली उतरायचं आहे, व्हाळ आहे खालती पण बरंच उंच आहे.
माता नाही
आणि ते एक झाड तोडलंय बघा कोणीतरी वाटेतच, म्हणजे वाट तर राहिलीच नाही आता, ही झिजली वाट.
चांगला पाहिजे
पोता घे भवेश, हा चांगला आहे. धर. व्हाळ किती खाली राहिला बघा. इकडे येतो आपण, खाली गेल्यावरती तुम्हाला स्पॉट कळेल. पाणी पण व्हाळाला बरंच असेल मला वाटतं.
आधी बांधव
चला, जिकडे जिकडे वाट होती ना ती माती धुपून गेली आता पावसाने.
तर पावसातून ना ओलं असेल जेव्हा तेव्हा उतरायला बेकार आहे जाम. हे बघा कसलं लोकेशन आहे खतरनाक. ही जस्ट व्हाळी आहे, व्हाळीचा वॉटरफॉल आहे हा धबधबा जबरदस्त. आणि मेन व्हाळ इकडे आहे, वरून येतो. तर जबरदस्त पाणी आहे. थोड्या वेळाने आंघोळ करायला येऊया वाटतं इथे. आधी आपलं काम बघूया, आधी ट्रॅप लावूया. तर इकडे बघता हे बघा एवढे ट्रॅप आहेत, आतमध्ये परत आहेत अजून. हा बघा ह्याच्यामध्ये इकडे जिकडे बूच आहे ना तिकडे कोंबडीचं आतडं लावायचं आहे चारा म्हणून. आणि इकडे एक भावेशकडे आहे, भावेशकडे दोन ट्रॅप बनवले होते ते आणलेत भावेशकडे, तो एक आणि हा एक. हा बघा सेम आहे. इकडे बूच नव्हता म्हणून का थर्माकॉलचा भँड मारला आहे. आणि हा बघा अजून एक काहीतरी बनवून आणला नाही तिथं, बाटले भेटले तर. ह्याच्यात म्हणता मासे जातील, माशांचा ट्रॅप आहे हा. याच्यामध्ये तुम्ही काहीतरी टाकलात ना की ते मासे जातात आतमध्ये इकडून. दोन हे बघा बाटली, सकाळी समजेल काय काय गेलं आता.
बघूया आता सकाळी समजेल किती जातात तर. नाही तर जायचं आडवे बिडवे मारणार एवढे लांबडे लांबडे.
असलेच लावूक लागते ट्रॅप, बाटलेच शोधूक लागते 2 लिटरचे. बरंच पाणी आहे व्हाळाला, बरंच पाणी आहे. आणि इकडे कोंड आहे बघा, ह्याला ढव बोलतात, जाम खोल आहे. तर आपण नंतर येतो ना पाऊस संपल्याच्या नंतर दिवाळीकडे, तेव्हा ह्याच्यात बुडायला होतं पूर्ण, हातवर दिसत नाही एवढं पाणी तेव्हा असतं. आता तर खूपच पाणी खोल असेल एकदम, जाऊन बघायला पाहिजे किती खोल आहे. पाणी थोडंसं ना कमी पाहिजे, म्हणजे कसं माहिती आहे ट्रॅप लावायला जागा भेटतात चांगल्या चांगल्या एकदम. चला मित्रांनो ट्रॅप टाकायला आता रेडी झालाय भावेश. हा ट्रॅप हा बघा आपला जुना ट्रॅप आहे, आपण PVC पाईपचा.
बकवास आहे.
पुढे जरा ना त्याचं तोंड आता खराब झालंय थोडंसं, तरी पण लावतोय पहिलाच ट्रॅप.
तुम्ही जाणार नाही तो जाऊ देता का?
कुर्ली राहणार नाही म्हणता डाऊट येत आहे.
जरा दगड घेतो टाकून, दगड मारताय टाकू.
टाक, पाणी उंच आहे तिथे, खोल पाणी आहे.
टाक मधोमध. हा उतार उतार.
पहिलाच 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 ट्रॅप टाकायला गेलाय तिकडे. बाकीचे बघा हे सगळे ट्रॅप रेडी केले, एवढे कोंबडीचे आतडी लावले चारा म्हणून, ते सगळे आता लावायचे आहेत. आणि काळोख व्हायला आलाय हा बघा, लावे लावेपर्यंत बहुतेक काळोख होऊन जाईल.
काय ना बघूया.
हा बघा हा बरणीचा पहिलाच ट्रॅप आहे काय आपला नवीनवाला. तर साधारण दगड बघायचे आणि ट्रॅपचं तोंड ना खाली करायचं कधी पण, कारण वास आहे ना, आपण जो चारा लावतो त्याचा वास खाली जातो, खालून कुर्ली येते सगळी वरती. खाली खडप असेल ना तर वरती लावायचा ट्रॅप, मग जास्त इकडे भेटण्याचा चान्स असतो.
तो गेलो पाईप घेऊन तिकडं. पाईप लाव कुठं पण लावून देते, ऑप्शनल आहेत. पाणी थोडंसं कमी असतं ना तर जागा खूप भेटल्या असत्या ट्रॅप लावायला, कारण हा व्हाळ आहे ना मोठा पडतो बराच, आपल्या व्हाळापेक्षा खूप मोठा आहे. इकडे आपण गाय वगैरे घातले ना तर खूप मोठे मोठे खेकडे भेटतात इकडे. तर ट्रॅपवरती दगड ठेवायला पाहिजे, कारण पावसाचा भरोसा नाही. चला आज व्हाळा सगळा जेमिनी ब्रँड, एवढा ब्रँड संपवायचा आहे. बघा वेलात टाकून घेतले ट्रॅप सगळे. एक कंपनीकडे लावलाय, भावेश दोन घेऊन चाललाय तिकडे. तिकडे जायला पाहिजे आपल्याला, इकडे जागा नाही भेटणार लावायला, पलीकडे जायला लागेल. आणि ह्याच्यात भावक पण होत माका वाटता, उडी टाकल्याशिवाय सेम उडी टाकूक लागत आणि बॅग भिजत वाटता. माझ्या हातात मोबाईल पण आहे. तर साधारण अजून 5-6 ट्रॅप शिल्लक आहेत आपले. खाली आलो बरंच, तर वरती ना जास्त जागा नाही, पाणी व्हायला जास्त आहे ना त्याच्यामुळे. तर कुठे ना कुठे ट्रॅप लावायची कामं चालू आहेत. काय होत बरंच ट्रॅप संपतात, आणलेलो 14 ट्रॅप आणि पूर्ण भिजायला होते. मध्ये मध्ये पाणी खोल आहे, तर पाण्यातूनच यावं लागतं. तरी बघा इकडे दोन आहेत अजून, गंप्याकडे एक आहे आणि भावेशकडे एक आहे, म्हणजे चार ट्रॅप उरलेत आपले. ए इथे लाव मला वाटतं इकडे. हा तू तिकडे लाव मग कुठेतरी. हे बघ इथे पण लावायला पाहिजे मला वाटतं, इथे या दगडातून कुर्ली येईल. इथे बघूया, इथे एक ट्रॅप लावून देऊया मित्रांनो. हा दगड ना पोकळ आहे, इकडे कुर्ले कुठेतरी असणार, हमखास येणार. इथे लावूया. हा बघा गंप्याकडचा लास्ट ट्रॅप इथे लावतोय पिंजरा, आणि भावेशाकडे एक बाकी आहे, तो भावेश खाली लावेल. तर ट्रॅप लावून होतील आता आपले. तर इकडे इकडे मस्तपैकी उजेड वाटतो, तिकडे ना खूप काळो काळो वाटतो. 6:22 झाले, म्हणजे 6:30 व्हायला जरासा वेळ आहे, बराच काळोख झाला आहे. तर आता भावेशचा ट्रॅप लावून होऊ देत की वरती जाऊया, थोडंसं तिथे आंघोळ करूया त्या धबधब्याखाली नाही तर कोंडीत, आणि मग घरी जाऊया. इकडे ना मित्रांनो लाईव्ह कुर्ली जाते ही बघा ट्रॅपमध्ये, गेली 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 ती बघा.
अजून बाहेर आ.
लाईव्ह खेकडा आतमध्ये जातोय ट्रॅपमध्ये, बघूया.
म्हणून मोठ्या तोंडात तुका मागितलंय बरणी
हा बघूया जातो काय, नाही तर गंप्याक पकडू सांगू लागत.
पकडून घेऊया लगेच.
नाही गेली अजून, डेंगे दिसतात बाहेर, बाहेर आली परत.
नाही घुसवकच होत नाही.
घुसोक होत नाही या भावेश, घुसणार ती बरोबर.
नाही वना ते का नाही
बाहेर आला, जाईल जाईल ता बरोबर. तर चला मित्रांनो या कुर्ला तर काढूया. होय ना, पहिलाच सकाळी असत नसत बघूया.
ट्रॅप काढ रे.
एका जाना की दोनच हड. होय मित्रांनो लगेच दोन,
ह्या सगळा मेला तोंडावर येता ह्या का
म्हणून त्या कुर्लेन वाढला नसत ता छोट्यान, कळला काय?
वाढला रे म्हणून तुला वेळ काढला जा. चांगली सायचा चांगली सायचा
मग दोन कुर्ले भरले मित्रांनो बघा लगेचच. मासा पण भरलं वाटता रे.
लगे
नाही तर ह्या
नाही एवढा पण तोंडावर येत नाही.
हा तर बस होता रे इथून डेंगो घातला की मस्त
मासो आहे एक दोन मळचे करंजूत नाही शेंगटे आहे एक.
मस्त. तर मित्रांनो काढूया नको, प्लॅन चेंज झालाय. तर लावून ठेवतो तसाच परत. तर 3 खेकडे आहेत, 2 छोटे आहेत साधारण आणि एक मोठा आहे मस्तपैकी. तो आता लाईव्ह गेला ना, तो दाखवला ना तो. तर ह्याचा ट्रॅप ना आम्ही आतमध्ये आतडी टाकून इथे ठेवला होता. हो मासे पकडायचा ट्रॅप आहे की माशा पकडायचा ट्रॅप आहे? माशा गेल्या सगळ्या त्याच्यामध्ये. हे कसला ट्रॅप आहे हा? साबण. चला मित्रांनो आता इथे जाऊया वरती, आणि इथे धबधबा आहे मागाशी दाखवला, तिथे आंघोळ करूया धबधब्यात आणि नंतर मग वरती घरी जाऊया. चला ह्यो ट्रॅप लावू दे काय तो माशाचो काय तो टी शर्ट घेऊचा भविष्याचा. चला वर. जामच भारी वाटतंय, जामच भारी वाटतंय. हा
हो गरम झालं पाणी रे.
संध्याकाळचे 7 वाजले, 7 वाजता धबधब्यात आंघोळ चालू आहे, जबरदस्त. तर व्हाळात बघितलं किती काळोख वाटत होता. इकडे बघा थोडासा उजेड आहे बराच अजून वरती मोकळ्या जागेला. ए किती भेटतील कुर्ले साधारण?
3 3
3-3 ना? <laughs>
3 3 आणि 4
माका एका डब्यात माहितीये 3 भेटती ते.
तरी
तर चला बरेच वाजलेत मित्रांनो, आता घरी जाऊया आणि सकाळी जाऊया. सकाळी बघूया आता ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात. मित्रांनो गुड मॉर्निंग. वाजले 7:30 सकाळचे आणि आपण चाललोय ट्रॅप बघायला. पण ट्रॅप आपले साधारण आहेत का माहीत नाही, कारण रात्रीना बराच पाऊस पडला तर व्हाळाला पाणी वाढलं काय माहीत नाही, आणि असलं तर साधारण गडूळ पण असेल कदाचित, बघूया आधी. असतील ना ट्रॅप जाग्यावर?
एवढा असा तर लावणार ना असा म्हणजे एवढा खरवत दोन दोन अडकलं तर हारल्या.
हा तर चाललोय खाली. हे बघा व्हाळीला पाणी बघा गडूळ आलंय.
सगळं पाणी येणार.
बराच पाऊस पडला आणि आत्तापर्यंत पडत होता, त्याच्यामुळे लेट आलो, नाही तर लवकर यायचं होतं, 6:30 यायचं होतं, तासभर लेट केला पावसाने. तर ही घाटी आहे चिऱ्याची बनवलेली, पण खूप बुळबुळीत आहे, पाय अजिबात टिकत नाही. रानावरून चालायचं हळूहळू. बघूया किती कुर्ले घुसले ते. मित्रांनो खाली उतरवता की नाही असं विषय चाललो आहे. व्हाळाक पाणी मरणाचा काय कळत नाही, गडूळचा सगळा बघा, आणि भरपूरच असंच वाटता. हे बघा पाणी, ट्रॅप सगळे आहेत जाग्यावर की वाहून गेले काय माहित नाही. रापून रापून काढूक लागती, रापून रापून काढूक लागणार, रापून रापून.
माझी बाटली
गंप्या रापता पहिलोच ट्रॅप आहेत.
बाटली
तर पाणी ना थोडंसं वाढलंय, पण झोत बघा कसला यायला लागला सुसाटमध्ये वरून. पूर्ण गडूळ आहे पाणी, पूर्ण गडूळ आहे. आजचा ट्रॅप रापूनच काढूक लागते बहुतेक वाटता.
हो, ट्रॅप काय गेलो बाटली तो
<laughs> हो छोट्या बाटलीचा ट्रॅप रापताय, खंय लावला ना तेकाच माहिती आहे. आता इथला ट्रॅप भेटेल, इथला लगेच भेटेल. जिथे जिथे कमी पाण्यात लावलेत ना ते लगेच भेटतील. साधारण पाणी जास्त वाढलं नाही, थोडंसंच वाढलंय, साधारण अर्धा फूट पातळी वाढली आहे. रापून रापूनच काढूक लागते आता.
इकडं इकडं पाठीमागा. होय, इथं पाठीमागा थोडं इथे तुझ्या इथं इथे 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 आत खाली आरामात काढ, तोंड धरून,
ती मरणाचे मरणाचे कुर्ले असतील.
आरामात तोंड धरून काढ. बरोबर कुर्लेत का ती रात धोंडीत ना. हाय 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 हाय, मोठी आहे, मोठी आहे.
एक बार एक होती, एक होती मोठी आहे.
हे बाहेर जा बघ, बाहेर जा बघ.
बाहेर होता बा, धर दे का. पहिलाच ट्रॅप काढलाय गंप्याने, म्हणता मोठी आहे.
पाणी लय भरला जाणार. दोनच, दोन तीनच वाटत बघूया आता कशात टाकूया.
होय मोठी हा, 2-3 हत म्हणतात. हा पिशवीत टाक, बघूया केवढे आहेत ते. डायरेक्ट पिशवीतच टाकताय.
हा चांगली साईज.
हा मोठी साईज आहे बघा, ही कसली आहे बघा खतरनाक. ही पण त्याच्या खालोखाल आहे.
बरा झाला बाटली आणली.
पहिल्याच ट्रॅपमध्ये मस्तच भेटले दोन कुर्ले मोठे.
काय पाणी
दुसरो पाईप बघूया, इकडेच लावलाय.
मी वाटतो आलो.
नाही तिथेच लावलेला. काय आहे की कुर्ली आहे, एक तर दिसली खाली कुर्ली, एक दिसली मरोदेत.
मग एक खाली असत.
हा एक तिथं आहे खाली, आणि इथे कॅन आहे एक गंप्याचं.
आता खजूबाईला काका समजत नाही.
मोठी आहे, मोठी आहे, चांगली आहे साधारण. दोन हत गंप्या म्हणता, दोनच. बघूया आता.
टाक टाक जरा लगेच टाक. थांब जरा पाणी.
पाणी काढून टाका ती. हा इथेच पाणी काढ, नाही तर कुर्ली काढशील बाहेर.
आता काय नाही,
हा मोठी आहे याच्यात पण साधारण चांगली आहे, बघितली.
एकच दोनच.
एकच हा, दोनच गंप्या, दोनच, दोन भेटले याच्यात पण. एक ही मस्तपैकी आणि ही छोटी एक साधारण मस्त.
मग इथं काय नसत मग बघ माझं एक पाईप बघता
कॅन नाही इथं, तिथं कॅन आहे, तिथं तिथं कॅन आहे भावेश. भावेशने तिकडे एक पाईप लावलाय, तो पाईप आणायला गेला. इथे एक कॅन लावलाय येलोवालं. पाणी बघा किती आहे, तिकडे जायला लागेल.
बेकार पाणी वाढला ना. पाणी क्लिअर असलं ना मित्रांनो तर पलीकडे इकडे तिकडे जायला काही वाटत नाही. गडूळ ना पाणी त्याच्यातून दिसत नाही. तर कॅन आणतो हा गंप्या. कॅनाचा ना विषय बघूया. कॅनाचा विषय कसा मित्रांनो, छोटा कॅन ना, त्याच्यामुळे ते आतडी ना कधी कधी तोंडावर येते, कोंबडीची चारा तोंडावर येतो, त्याच्यामुळे खेकडा बाहेरूनच खातो कधी कधी. मग आहे ना कॅन की वाहूला हाय. पावसाने घोळ केला मित्रांनो, पावसाने घोळ केला. काय हाय की नाही? हाय हाय म्हणता, हाय कॅनात हाय.
अरे बलिता मोठी आहे एक, लय मोठी आहे.
लय मोठी आहे म्हणता, लय मोठी आहे आईच्या गावात.
पिवळा कापार, अरे पिवळा कापार,
त्याच्या पायपात नाया म्हणता, दिसत नाही इकडून मेल्या. हळू ये तू आधी, हळू ये. नाया याकच चिपाडा त्याच्यात, ह्याच्यात दाखव.
पिवळा कापार.
हा ह्याच्यात मोठा मित्रांनो, कसली साईज हा, मजबूतच. त्यात काय नाही, त्यात काय नाही भवेश, हळू हळू मेल्या. त्यात काय नाही, याकच बारका की घेऊ सारखा आहे, घेऊ सारखा आहे, घेऊ सारखा आहे. ह्याच्यात मोठाच घुसला मेल्या, भारीचा आहे, पिवळा पिवळा. ही पिशवी धर,
तीन चार तरी पण मोठी सगळी मोठी.
तीन चारच म्हणता याच्यात. धर बघूया.
पण बाद केला मी रे हा पुढचा सगळा.
होय
गेले नाही म्हणून नशीब आहे. साईज बघ, साईज बघ.
हा मित्रांनो साईज बघा, साईज बघा, दोन चार हत.
तिथं बरोबर दाव खा फक्त दा.
आला याक याक येता, याक पडला, याक पडला, दोन पडले, दोन पडले, अजून होत,
गेला गेला, बारका पडला, छोटा मीडियम पडले, मोठे ते
दोन होत नाही, तीन होत नाही.
अजून दोन हत मित्रांनो. याच्यात पाच भरले मित्रांनो. ही बघा एक पडली,
जा लगेच.
मोठा तर
मोठा येत नाही बाहेर वाटता.
येता योग येतच नाही हा.
झाला अडकला तिथं, तिथं जायच नाही.
कसं माहिती आपण जे तोंड, हा मोठा रे कसला आहे बघ एक.
झाला रे.
तर मित्रांनो 4 ट्रॅप काढले, 3 ट्रॅप मधून मस्तच भेटले. याच्यात एक छोटी होती ती टाकली आहे, तर मस्त भेटले. आता पलीकडे जायचा विषय आहे, फक्त पलीकडे जायला लागेल. इथे पाणी जरा जास्त फोर्स नसेल, उडी मारायची तापकन तिकडे. तर पलीकडे जाऊया आणि भेटूया. आता मोबाईल ठेवतो पिशवीत.
थांब, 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 थांब.
हो हो याच्यात पण म्हणता मोठा, इथला काढला ट्रॅप आताच गंप्याने, शाबाश.
पण पिवळा पिवळा आहे.
पलीकडे आलो कसं तरी.
पडला नाही रे बारके.
ह्याच्यात पण 2-3 आहेत, 2-3 आहेत वाटतं, होय ना?
होय जास्त
ह्याच्यात 2-3 आहेत. हा भावेशाचा कॅन लावलेला.
जास्तच म्हणता.
हा जास्तच म्हणता, यात तर या गंप्या ऐकत नाही, जास्तच म्हणता डायरेक्ट.
बारके बारके म्हणलं.
हा हा तीन त्याच्यात चांगले एकदम. हे बघ, हा याक आला बारीक, ह्या बघ मोठा, हा बघ मोठा, आता बघ याक बारका गेला, हा बघ याक छोटा, अजून एक मोठा आहे.
या गेला, या गेला, या गेला, या गेला.
थांब,
गंपे वर काढू नको, बाहेर जाय.
4 म्हणजे 4, ह्याच्यात पण 4 भेटले.
वाटत मग
हा आली आली आली, हा बघा मोठा मस्त.
नाही. संपले संपले.
हा शाबाश, ह्याच्यात पण 3 भेटले मस्तपैकी. ह्याच्यामध्ये 3 होते, म्हणजे एक मोठी होती, ते बघितलात तुम्ही काल संध्याकाळी. आता बघूया हत की ते गेले माहित नाही,
गेले पापत नाही माहिती नाही. लय टाका लवकर भरले होते एक.
पण मस्त भेटले.
एक
एकच हात एवढी गेले की काय?
दोन छोटे आहेत, दोन साधारण जाणते आहेत मस्त, एक मोठी आहे ह्याच्यात पण आहेत. म्हणजे अजून तरी एक ट्रॅप फुकट गेलो नाही आपलो रिकामी.
रिकामी नाही गेलो. गावलं काय नका आता.
अजून एक काढलाय ट्रॅप. काय आहे की नाही त्यात की नाही?
त्याच्या फाटला.
ट्रॅप फाटला मित्रांनो.
एवढी होती बघ, ट्रॅपच अख्खो फाडून टाकला ना बघ. आणि बाटून पातळ होती ना बघ.
ट्रॅपची बाटली मित्रांनो फाटून टाकली ती बघा पूर्ण खेकड्याने. त्याला बाटली ना मोठी कोल्ड्रिंक्सची पाहिजे, आपली पाण्याची बॉटल असते ती पातळ असते, तर फोडून गेली, कुर्ल्या फोडून गेल्या सगळ्या.
चांगली साईज होती वाटत.
चांगली मोठी साईज होती असणार, तिथेच आहे कुठेतरी. चला एक ट्रॅप फुकट गेला म्हणजे तसा पण फुकट नाही गेला असता हाय ना,
हाय हाय ह्याला काळो काय
काय मोठा असा
मोठाचा म्हणता.
ना गमल्यासारखं दिसलो.
दोन हो.
दोनच शबाज गंप्या वाढवीत जा, तीनच असा म्हण परत म्हटलान म्हटलान तीनच
अरे मापातच मान लागे
तीन चार चार
म्हटलान चारच, मग माका माहिती ना
हळूहळू पाच उचल
चार
गंप्या हळूहळू.
बघ काय तो
हा
पाणी आहे.
मस्त अशा एक ट्रॅप फुकट गेला आपला, बाटलीने फुकट घालवला ना. खेकडे त्याच्यात भरले, खेकडे भरले मित्रांनो, पण ते गेले.
नाही तर बरोबर काम झालं असता रे.
आता ह्याच्यात पण मस्तपैकी चार म्हणतो गंप्या, बघूया. जेमिनी ब्रँड भारी आहे रे तसा.
आराम माझ्यासारखा टाक. मोठेच काय बघ.
कसले कसले कुर्ले भेटलेत मित्रांनो बघा, खतरनाक. हे बघा, आईला दिसत नाही असं झूम केलंस की. हा बघा सगळे बिग साईज. बरेच दिवस कुर्ले नाही, कुर्ले नाही टाकलेले, कुर्ले पकडून.
हा बघ फुईला जाऊ दे बाहेर बाहेर दे, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे, जाऊ जाऊ होता.
हा बघ चार चार.
मस्त आहे. चार आहे त्याच्यात पण मित्रांनो, मस्त साईज आहे.
टाको गेला
हा एक गेली मस्तपैकी. अजून काय काय मोठे पडत नाही त्याच्यातून लगेच.
अडकले या. मग त्याचा गाजबाज गाजबाज कर.
हा एक पडली, तीन पडले शाबाजी बाई.
गेला, दोन गेले, तीन गेले, चार गेले.
मोठी आली मित्रांनो, हे बघा चार, दोन मोठ्या होत्या मस्तपैकी, दोन मोठ्या होत्या मस्त.
अजून नाही ना?
अजून साधारण चार ट्रॅप बाकी आहेत आपले, अजून चार बाकी आहेत ट्रॅप. हायत्यात बघ कंप्या, हायत्यात खालच्या दगडात ना दोन तरी आलेच असती, माका माहिती आहे.
गेले चावले, गेले चावले.
होय ह्या दगडात येणारच गंप्या, आहे की नाही? होत होत
हा मग आणखी माहिती आहे ना तरी
चांगली साईज आहे, त्याला हिशोब कर.
चांगलीच साईज आहे म्हणता.
चार चार.
मग बरोबर.
चार चार तर बरोबर अंदाज लावले नो. 4 जाई 40.
मग एक हा गाडबाड गाडबाड करतात मित्रांनो, गाडबाड गाडबाड करतात अक्षरशः.
हा बघ
मी इथं ठेवतोय. हा मोबाईल चावती
हे बघा किती मोठ्या मोठ्या आहेत रे सगळ्या, तीन चार आहे त्याच्यात मोठ्या.
टाको.
ही बघा एक मस्त पडली मोठीवाली, ही बघा.
एक
ही बघा अजून एक आहे, पण मोठे कुर्ले. बघा ही कसली आहे बघा, खतरनाक आहे बघा.
अजून एक आहे. ह्याला सहा होते,
ही बघा अजून एक, पाच होते हे पण दोन मोठेच पडले आताचे ताराट.
मोठे पाच होते.
गेला का?
तर गोप्रो आणायला पाहिजे होता मित्रांनो, मी आणला मोबाईल. ह्या पाण्यातून मोबाईल सांभाळायला खूप कष्ट लागतात. मोठी मोठी साईज सगळी. उचल उचल गंप्या, इथे जा घेऊन ये इथंच. काय तो गाडबाड करतात काय बघ आधी.
आमका वाटला पावसान वाट लावला ना प्लॅनची, कॅना समुद्रात गेली असतील, पण नाही. काय हा
बाटलीचा पण तोंड गेला की फाडून टाक.
या मित्रांनो पण तोंड फाडून गेले. आणि बघूया, आणि इकडे बघूया, दोन मित्रांनो बरणे बिसलरी मित्रांनो असाच विषय होतो.
उगाचच घालवला आणि दोन भरले दिसला नाही ना रे.
म्हणून
जीवाक लागले मोठे कुर्ले होते असतील मेले.
मग नाही म्हटलं तर मित्रांनो 7-8 कुर्ले आपले कमी झाले, 4-4 कुर्ले प्रत्येकात भेटले. हा काय
नाही बिसलरीचीच मेला बेकार बाटली होता वाटता.
म्हणून याचीच पाहिजे मित्रांनो. लावली ना बाटली तर कोल्ड्रिंक्सची लावायची, ती जाड असते. ही बघा, हा बघा काय केला, पूर्ण फाडून टाकला. हा बघा लयच फाडला, म्हणजे
लयच फाडला ना रे.
कुर्ले कसले होते असतील एवढा फाडला म्हणजे.
मजबूत पीस घुसलेलं, मजबूत पीस घुसलेलं.
ह्या काय ह्याचा पीस पीस काढून टाकला देतो काय.
छ्या, दोन ट्रॅप फोडले खेकड्यांनी आपले, दोन ट्रॅप.
पीस काय रे मग?
ह्याच्यात मित्रांनो खेकडा नाही वाटतं, छोटे आहेत फक्त 1-2 वाटतं. लास्ट वाला ट्रॅप राहिलाय, म्हणजे जो काल पहिला लावला होता ना ते कोंडीत कडेला, तो राहिलाय फक्त. पायपाचा ट्रॅप आहे, त्याच्यामध्ये बघूया काय आहे काय. भाविशान बाटलीचा ट्रॅप काढून बघितला ना, पण त्याच्यात काय नाही माका वाटता. शोधाशोध चालली आहे ट्रॅपची, शोधाशोध. गडूळ पाणी ना, त्याच्यामुळे दिसत नाही कुठे नेमका आहे तोच कळत नाही आहे. म्हणूनच मागाशी त्याला काढायला गेलेला गंप्या, पण भेटला नाही गंप्याला, तेव्हा ठेवला. आता बघूया भेटेल. राप राप राबतायत दोघं. तर मित्रांनो सगळे ट्रॅप काढून झालेले आहेत. फायनली एक शोधून शोधून आणला, पण त्याचं पण तोंड असं हे करून खेकडे गेले. तर इकडे बघता एवढे खेकडे भेटले ते बघा, ते घरी घरी जाऊन तुम्हाला काढून दाखवतो. मोठे मोठे खेकडे भेटलेत, भारी भारी. चला तर आता कल्टी मारूया घरी. घरी गेल्यावर तुम्हाला खेकडे दाखवतो. जाम तुफान खेकडे भेटलेत, मजा आली पण जामच मजा आली. काल पण संध्याकाळी आंघोळ करायला झाली, आज पण आंघोळ झाली आहे. तर घरी जाऊया आता सगळे ट्रॅप वगैरे जमा करून आणि घरी जाऊन दाखवतो तुम्हाला खेकडे किती भेटले. तर इकडे बघता हे बघा, पिशवीत दिसत नव्हते पण बघा कसले कसले मोठे मोठे खेकडे आहेत, बहुतेक मोठे आहेत. ही बघा साईज बघा, थांबा दाखवतो, चावायचा उलटा. ही बघा साईज बघा, मेल आहे हा, मेल आहे. कसली साईज आहे बघा, खतरनाक. हे असलं डेंगा होतं ना.
चावसारखंच हवं.
अजून आहेत मोठे. हे बघा, हे बघा कसली, ही फिमेल असेल मला वाटतं.
खाते काय कुर्ल्या?
हा बघा कसला खतरनाक आहे. हो, ह्यो पण इलो अकुरले बघू का.
कुर्लोस?
बाकीची ही मंडळी बघा, ही बेला आहे बघा. हे एक डाबरमॅन आहे, हे एक डाबरमॅन आहे, बघतायत. चला तर मित्रांनो आता खुट्टो पटापट आणि ठेवून देतो. तर बघितलात, ही पद्धत जाम सोपी एकदम, म्हणजे जास्त मेहनत पण नाही. साधारण 5 ते 10 लिटरचा कॅन बघायचा, जास्त मोठा पण नाही बघायचा, आणि त्याला बाटली कापून लावायची फक्त. खेकडे एक नंबर जातात स्पॉट जर चांगला असेल तर. तर बरेच खेकडे भेटले मस्तपैकी, तरी 2-3 ट्रॅप फुकट गेले असे खेकड्यांनी ओढून. तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.